नमस्कार, मी समृद्धी पवार. मी आज तुमच्यासमोर स्त्री भ्रूणहत्याबद्दल एक छोटेसे नाटक सादर करणार आहे. आई, आई, का ग मला जन्माला येऊ देणार नाही? सांग ना, सांग. मी तुझी लेक आहे ना ग? मी तुझी आवडती लेक आहे. बाबा, बाबा, तुम्ही तरी सांगा, मी तुमची लेकच आहे. तुम्ही मला का जन्माला येऊ देणार नाही? उद्या तुम्ही माझ्या आईला दवाखान्यात नेणार ना? सांगा ना, काहीतरी बोला. आजी, आजी, का ग असं केलं? मी तुझी नात आहे ना ग? आ, सांग ना. अगं, ते औषध का दिलंस आईला? ते मग खूप कडू होतं ग. मला माझा जीव गुदमरत होता. अगं, असं करू नको ना ग आजी. आजी, मी तुझी लाडकी नात आहे ना ग? असं का केलं, सांग ना ग. आई, आई, तू तरी सांग, या सर्वांनी असं का केलं? स्त्री भ्रूणहत्या असे का होते आणि स्त्रीला का जन्माला येऊ देत नाही? तू देखील एक स्त्रीच आहे ना ग? आजी, तू पण एक स्त्रीच आहे ना ग? तरी सुद्धा तूच स्त्रीबद्दल असं केलंस तर तुलाही असंच काही वागणूक मिळेल ना ग? जर आता स्त्री भ्रूणहत्येवर मात केला नाही तर असेच पुढे चालत चालत जाईल ना? त्यामुळे म्हणते. धन्यवाद.